नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या COP 30 must address the most vulnerable या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजचे जे आर्टिकल आहे ते जागतिक स्तरावर हवामान बदल म्हणजेच क्लायमेट चेंज कमी करण्यासाठी जगातील काही देश एकत्र येऊन COP 30 म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज म्हणजेच पक्षाची परिषद या वार्षिक हवामान परिषदेची 30वी बैठक 10 नोव्हेंबरला होणार आहे. या परिषदेत कार्बन उत्सर्जनावर नियंत्रण आणणे, हवामानाशी संबंधित न्यायधोरणे तयार करणे आणि विविध उपाययोजनांवर चर्चा केली जाणार आहे. याबद्दल हे आर्टिकल आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ॲड्रेस, ADDRESS, address म्हणजे लक्ष देणे किंवा उपाय करणे. Vulnerable, VULNERABLE, vulnerable म्हणजे असुरक्षित किंवा धोक्याचा बळी पडणारे. UNFCCC याचा full form United Nations Framework Convention on Climate Change असा होतो. तर याचा अर्थ हवामान बदलावर संयुक्त राष्ट्राचा आराखडा करार हा आहे. Conference, CONFERENCE, conference म्हणजे परिषद किंवा अधिवेशन. पार्टीज, PARTIES, parties म्हणजे सदस्य देश किंवा करारातील पक्ष. बेलेम, BELEM, Belem हे एक ब्राझीलमधील शहर आहे. COP 30ची जी बैठक होणार आहे त्याचे हे ठिकाण आहे. डिकेड, DECADE, decade म्हणजे दशक किंवा 10 वर्षांचा कालावधी. पॅरिस क्लायमेट पॅक्ट म्हणजे पॅरिस हवामान करार. केम इन टू फोर्स म्हणजे अंमलात आले किंवा लागू झाले. लँडमार्क, LANDMARK, landmark म्हणजे ऐतिहासिक किंवा महत्त्वपूर्ण टप्पा. ट्रीटी, TREATY, treaty म्हणजे करार. ॲडॉप्टेड, ADOPTED, adopted म्हणजे स्वीकारलेले किंवा अंगीकारलेले. निडल हॅझंट मूव्ड म्हणजे फारसा बदल झालेला नाही. हे एक इडियम म्हणजेच वाक्यप्रचार आहे. Long standing, LONGSTANDING, long standing म्हणजे दीर्घकालीन किंवा जुनाट. रिन्युएबल्स, RENEWABLES, renewables म्हणजे पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोत जसे सौर ऊर्जा, पवन ऊर्जा. Edged out, EDGED, edged, OUT, out, edged out म्हणजे बाहेर ढकलले किंवा स्थान घेतले. Fossil fuels, FOSSIL, fossil, FUELS, fuels, fossil fuels म्हणजे जीवाश्म इंधन जसे कोळसा, तेल, वायू इत्यादी. Scarcely, SCARCELY, scarcely म्हणजे क्वचितच किंवा फारच थोड्या प्रमाणात. Slow down, SLOWDOWN, slow down म्हणजे मंदी किंवा गती कमी होणे. Trajectory, TRAJECTORY, trajectory म्हणजे प्रवास मार्ग किंवा दिशा. Greenhouse gas, GREENHOUSE, greenhouse, GAS, gas, greenhouse gas म्हणजे उष्णता धरून ठेवणारे वायू जसे CO2. Emissions, EMISSIONS, emissions म्हणजे उत्सर्जन किंवा वायूचा उत्सर्ग.
Policies, POLICIES, policies म्हणजे धोरणे किंवा नीती. Shave off, SHAVE, shave, OFF off, shave off म्हणजे कमी करणे किंवा घटवणे. Warming, WARMING, warming म्हणजे तापमान वाढ किंवा गरम होणे. Threshold, THRESHOLD, threshold म्हणजे मर्यादा किंवा सीमारेषा. Run-up, RUNUP, run-up म्हणजे तयारीचा कालावधी किंवा पूर्वतयारीचा काळ. Revise, REVISED, revised म्हणजे सुधारित किंवा पुन्हा बदललेले. क्लायमेट ॲक्शन प्लॅन्स म्हणजे हवामान कृती आराखडे. Collective, COLLECTIVE, collective म्हणजे एकत्रित किंवा सामूहिक. Ambition, AMBITION, ambition म्हणजे महत्वाकांक्षा किंवा उद्दिष्ट. Deficits, DEFICITS, deficits म्हणजे तूट किंवा कमतरता. Mitigation, MITIGATION, mitigation म्हणजे कमी करणे किंवा नियंत्रण प्रयत्न. Shielding, SHIELDING, shielding म्हणजे संरक्षण करणे किंवा आडोसा देणे. Extreme, EXTREME, extreme म्हणजे तीव्र किंवा अत्यंत. Weather events, WEATHER, weather, EVENTS, events, weather events म्हणजे हवामानातील घटना. Spiralling, SPIRALLING, spiralling म्हणजे वाढत जाणारे किंवा नियंत्रणाबाहेर जाणारे. Evident, EVIDENT, evident म्हणजे स्पष्ट किंवा दिसून येणारे. Record breaking, RECORD, record, BREAKING, breaking, record breaking म्हणजे विक्रमी किंवा अभूतपूर्व. Heat waves, HEATWAVES, heat waves म्हणजे उष्णतेच्या लाटा किंवा तापाच्या लाटा. टोल, TOLL, toll म्हणजे हानी किंवा जीवितहानी. Typhoons, TYPHOONS, typhoons म्हणजे चक्रीवादळे किंवा वादळे. जपान, चीन आणि फिलिपाईन्स या देशामध्ये चक्रीवादळाला टायफून्स हा शब्द वापरतात. Cyclones, CYCLONES, cyclones म्हणजे चक्रीवादळे. भारत व हिंद महासागर या भागामध्ये चक्रीवादळाला सायक्लोन्स हा शब्द वापरतात. Raged, RAGED, raged म्हणजे धुमसले किंवा तीव्रतेने पसरले. वर्ल्ड मेटिरॉलॉजिकल ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक हवामान संघटना. Released, RELEASED, released म्हणजे प्रसिद्ध केले किंवा जाहीर केले. Inflicting, INFLICTING, inflicting म्हणजे परिणाम करणे किंवा नुकसान पोहोचवणे. Vital, VITAL, vital म्हणजे अत्यावश्यक किंवा महत्त्वाचे. Assets, ASSETS, assets म्हणजे मालमत्ता किंवा संपत्ती. Underlined, UNDERLINED, underlined म्हणजे अधोरेखित केले किंवा ठळक केले. Importance, IMPORTANCE, importance म्हणजे महत्त्व. Investing, INVESTING, investing म्हणजे गुंतवणूक करणे. अर्ली वॉर्निंग सिस्टीम्स म्हणजे आपत्कालीन परिस्थिती येण्याअगोदर चेतावणी देणारी यंत्रणा. Resilient, RESILIENT, resilient म्हणजे लवचिक किंवा टिकून राहणारे.
Adaptation, ADAPTATION, adaptation म्हणजे जुळवून घेणे किंवा अनुकूलन. Gap report, GAP, gap, REPORT, report, gap report म्हणजे तफावत दर्शवणारा अहवाल. Developing countries, DEVELOPING, developing, COUNTRIES, countries, developing countries म्हणजे विकसनशील देश. Annually, ANNUALLY, annually म्हणजे दरवर्षी. Searing, SEARING, searing म्हणजे जळजळीत किंवा अतितप्त. Rising seas, RISING, rising, SEAS, seas, rising seas म्हणजे वाढते समुद्रस्तर. Inspect, IN, in, SPECT, spect, inspect म्हणजे भरात असलेले किंवा पुरात आलेले. डेडली, DEADLY, deadly म्हणजे प्राणघातक किंवा जीवघेणा. स्टॉर्म, STORM, storm म्हणजे वादळ. Finances, FINANCES, finances म्हणजे निधी किंवा आर्थिक साधनं. करंटली, CURRENTLY, currently म्हणजे सध्या किंवा आताच्या घडीला. Allocated, ALLOCATED, allocated म्हणजे वाटप केलेले किंवा दिलेले. Priorities, PRIORITIES, priorities म्हणजे प्राधान्यक्रम किंवा अग्रक्रमाचे विषय. Roadmap, ROADMAP, roadmap म्हणजे मार्गदर्शक आराखडा किंवा दिशा नकाशा. ट्रॅक, TRACK, track म्हणजे मागोवा घेणे किंवा निरीक्षण करणे. Progress, PROGRESS, progress म्हणजे प्रगती. अनलाईक, UNLIKE, unlike म्हणजे भिन्न किंवा विपरीत. मेट्रिक, METRIC, metric म्हणजे मोजमाप किंवा मापदंड. सेन्सिटिव्ह, SENSITIVE, sensitive म्हणजे संवेदनशील किंवा जागरूक. Inequalities, INEQUALITIES, inequalities म्हणजे विषमता किंवा असमानता. Scale up, SCALE, scale, UP, up, scale up म्हणजे वाढवणे किंवा विस्तार करणे. मेकॅनिझम्स, MECHANISMS, mechanisms म्हणजे यंत्रणा किंवा व्यवस्था. एन्शुअर, ENSURE, ensure म्हणजे खात्री करणे किंवा निश्चित करणे. फंड्स, FUNDS, funds म्हणजे निधी किंवा आर्थिक सहाय्य. नेगोशिएटर्स, NEGOTIATORS, negotiators म्हणजे चर्चाकार किंवा वाटाघाटी करणारे प्रतिनिधी. टास्क कट आउट म्हणजे कठीण जबाबदारी किंवा अवघड काम स्पष्टपणे समोर असणे. Fortnight, FORTNIGHT, fortnight म्हणजे पंधरवाडा किंवा 2 आठवड्यांचा कालावधी. धन्यवाद.